बोल सृष्टी बोल. काय झाले असं परेशान होलायस? होय सृष्टी, तुझ्याकडे आली आहे काय?
आणि सृष्टी
होय सृष्टी, काय म्हणलीस?
होय, आली आहे की, आली आहे की.
आई बाबा विजू ब्रो अनुताई आली मी.
आता तुझे लाईव्ह येऊ का अनुताई?
किती छान म्हणते बघ. हा,
आता तुझे लाईव्ह येऊ का अनुताई?
आता तुझी लाईव्ह येऊ का अनुताई?
कोणाच्या येऊन परेशान आहेस ना?
ही कोणाच्या जाऊ म्हणून परेशान आहे?
अरे सृष्टी, कुणाच्याच जाऊ नको, दूर बसून नाही.
पहिले तिच्यात जा, पुन्हा ये इकडे.
अं, उगा उगा बोल, दोन्हीला बी थोडं थोडं बोलायचं.
तिने लवकरच बंद करते.
हम्म.
तिनेच पहिले लवकर बंद करते.
तुमचं चॅनल बघत राहते, बोलते तुम्हाला.
हम्म. काल ते काय आहे म्हणलीस ना सृष्टी तू, तर ते डाएट फूड आहे. ते विजय ब्रो डीमार्टला गेलतो आणलाय चारशे रुपयाला. डाएट फूड आहे, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे ड्राय फ्रुट्स आहेत.
ती अन डी मार्ट मध्ये जरा कमी किंमत देते.
कोलेक्स नाव आहे त्याचं. कमी किमतीला आहे जरा डीमार्टमध्ये.
गोड
डाएट फूड आहे, भूक लागणार एकदम छान राहते. दुधात टाकून खायचं.
मधीच गोड गोडी राहते थोडीशी.
हा.
आगाव आहे बेटा.
वेट येते विजू ब्रो लाईव्ह जात. ओके अनुताई म्हण. आताच बटवा कसं वाटलं सृष्टी? नमस्कार माऊली दादा, नमस्कार. आजकाल इन्स्टाला नाही का हो माऊली दादा तुम्ही? दिसना गेला. नको, काय झालं नको म्हणा? काय म्हणलं असायचं? माऊली दादा नमस्कार. हा हा विजय ब्रोच्या लाईव्हला जातीस जा जा. माऊली दादा नमस्कार. विजय म्हणतो सृष्टी सीस हाय. मोगवाशी मी आलो होतो पण तुम्ही इंस्टाग्राम बघत होतो. <laughs> मी आल्यानंतर म्हणले दादा दादा म्हणले, तुम्ही गेलात दादा तोपर्यंत. नमस्कार दादा म्हणले, नको म्हणली. काय सृष्टी? विजय दादा नमस्कार. हो तुमचेच इन्स्टाला दिसले होते तर लाईक करत होते. आजकाल इन्स्टाला दिसत नाही दादा, कोणी नव्हतं म्हणून करत होते.
हो इथे हे हो तीन जेवला बघ.
दोनशे बेचाळीस झाले दा.
तीन गिलास फुल
होय का?
अरे तुम्ही अजून उडवून टाकलात सगळे शॉर्ट्स.
आणि एक एक गिलास आणि थोडं एक गिलास
मी कुठेच नाही जात ताई,
हां.
उरलेले ठेवून
सगळंच बंद केलं मी. असं का नाराज होता म्हणते मी एवढं?
हे उरलेले उरलेले बी आहे कुठं ठेवू सगळे काय बी वस्तू
तुम्ही तुम्हाला नाराज व्हायलाच पाहिजे का म्हणते मी.
हा हा
त्या छिना का मागितलं काही तर काढून द्यायला
विजय ब्रो,
हा हा काढून द्या लागेल.
लागतं.
सृष्टी यांचे सगळे व्हिडिओ हाईड केल्यात ग सृष्टी कोणकी, तेव्हापासून यांनी नाराज आहेत.
आणि कशा बी डब्यात घालून ठेवू नको बरं आता. ते दिले.
द्यायचं.
काय?
माऊली दादा नाराज आहेत सृष्टी, यांचे सगळे व्हिडिओ हाईड झाल्यात म्हणून तू सांग काहीतरी यांना. हा चॅनल नाही माझ्या, मी नवीन खोललाय. अरे देवा, आता नवीन वर टाकलेला होय, मग आम्हाला सांगणार नाही वाटतं. ताई माझ्या कम्युनिटी पोस्ट खाली एक कमेंट करा. बरं, कोणत्या ह्या शेतकरी पुत्राच्या? मी भेट देतो त्या आयडीने तुम्हाला. बरं बरं दादा बरं. ह्या ह्याच्या कम्युनिटी पोस्ट खाली देऊ का? मला ध्यानच राहीना बघा, तुम्हाला कोणाची बी कम्युनिटी बघायची ध्यान राहीना दादा. तुम्ही रोज घालता का कम्युनिटी? मला ध्यान राहीना बाबा, मला कम्युनिटी टाकायची ध्यान राहीना.
दोस्ती दुनियादारी दोन हजार चोवीस मार्च करा, लगेच येतो. ते सर्च करावं लागते दादा. मी केले बघा दादा तुम्हाला लाईक करून हे केले. याच्यावर तर लाईव्ह बी देण्या गेलात का मग? जेवण नाही हो दादा, जेवण झालं नाही. विजय आलाय आठला. हो का चहा पिलेत आठला, चहा पिलेत हो का यांनी बघा. संध्याकाळची तीन साडेतीन चारची चहा आता पिलेत. थकून गेलाय, डोकं दुखलालं होतं म्हणून चहा पिलाय. आता नऊला जेवता हो दादा. आम्ही तेव्हाच पिलो होतो, त्यांना दोघांना करून दिली आई आता. आमच्या इकडे लाईट नाही आज. बरं बरं, असं का की गावाकडे तसंच होतंय हो दादा. श्री स्वामी समर्थ. कोण आहात तुम्ही? हम्म. शेतकरी पुत्र दादा नमस्कार.
मध्ये कस का पळून आला? आय मी मध्ये कस का पळून आलो ना?
बोला दादा बोला. दादा दुसरंच चॅनल खोलल्यात म्हणे माऊली दादा.
कोणचं घेऊ?
आता कोणचं खोलल्यात की नवीनच?
विजयालाच कर मग.
विजयला सब करा, विजय बी करते दादा तुम्हाला त्याच्यावर.
तू बी कर.
होय, मी बी करते. मदर बोर्डहून आईच्या बी चॅनलवरून करते. थांबा, आईचं मोबाईल आहे, चॅनल नाही, आईचं मोबाईल.
पण मी करते.
आईला बी बघते व्हिडिओ. कोणा दोस्ती दुनियादारी दोन हजार चोवीस हे आहे का दादा? बरं बरं बरं. अनुताई आईच्या फोन विजय ब्रो लाईव्ह. ते बघ सृष्टी तू आईशे. मी म्हणलं रे कोण आहेत माय, म्हणलं रे. थांबा दादा बघते. अरे वा छान केलात की पंधरा सबस्क्रायबर मी करते दादा.
रामफळ लागले या सगळ्यांनी रामफळ खायला. पंधरा नंबर लाईक आहे माझं. सोळा नंबर लाईक. दोन शॉर्ट एक तरी व्हिडिओ टाका म्हणजे कळते. मी म्हणूनच म्हणते दादा तुमचे हाईट तर किती छान आहे, जे असं मी किती बी करून ठेवते सब. सगळ्या आयडीने जॉईन करत आहे मला तुमच्यावर. हो माझ्यामध्ये मी माझ्या जे माझं मोबाईल आहे बघा दादा, त्याच्यामध्ये मी एकही I D ठेवत नाही दादा. फक्त माझं मेन चॅनल एकच असते, विजय जवळ आहे आयडिया. ते बी चालू केले बघा लाईव्ह सब केले आहे, थोड्या वेळाने फुल वॉच करतो. बरं बरं. ते मिरचीचा तर व्हिडिओ नसता कोणता तरी व्हिडिओ डीमार्टचा पूर्ण बघा दादा. तसं अर्धवट केले की तुमचे सब उडतात, माझे काही नाही. मी आता दोन्ही शॉर्ट बघून केले. सगळ्या आयडीने जॉईन करा ताई तू मला तुमच्या. बरं मला कंटाळा आला रामफळ आंबे खाऊन खाऊन ताई. हो का, तसंच राहते दादा.
त्याला तिथं लई राहत्यात.
तुम्हाला भरपूर असलं की तसंच राहते.
आम्हाला बघायला भेटणार.
आमच्याकडे बघायला बी भेटणार.
म्हणूनच शेतकरी
ब्रँड शेतकरी रॉयल तर रॉयलच.
हा,
विजय माऊली दादा आल्यात, ये येऊन कर कर वाटलं तुलाही करतात बघ.
I D कोणता येणार लाईव्ह कॉल करतो मला.
हा I D बदल नाही, त्या मेन I डीहून येऊन कर, जे लाईव्ह घेऊन आलास त्याच्यावरून. शॉर्ट आहे दोनच बघून कर. या मग परभणीला एक दिवस. असं का म्हणला तेच लई भारी झालं दादा. ये म्हणणारे तर लागत्यात, उगं नुसतंच आई बापरे ये म्हणलं तर येईना तर का म्हणून ये बी म्हणतात. म्हणला तेच भरपूर झालं दादा, आम्हाला आल्यासारखंच आहे. एवढंच असंच प्रेम ठेवा बस, दुसरं काय लागणार. खाल्ल्यानंच राहीना. आई आणि तुम्ही या विजय दादाला या आता एक दिवस. <laughs> येतो दादा येतो कधीतरी. युट्यूब मध्ये चांगलं होऊ द्या दादा, तुम्हाला मी भेटायला येतो एका दिवशी, थांबा.
चांगलं युट्यूब मध्ये होऊ द्या.
माझं मोनो होऊ द्या हो दादा, मोनो झालं तर झालं. तुम्ही म्हणला होतात मला मी लास्ट पर्यंत साथ देतो ताई तुम्हाला, मोनो होतो होय. अजून मोनो झालं नाही बघा दादा, कधी होईल देवाला माहित.
बघ होते पा.
त्यांनी सारखं येतात बघ, सगळ्याच्या जाणार नाही पण माझ्या येतात. सृष्टी कुठं गेलीस? सुसुंदरी काय की म्हणली तुझ्याकडे आली की बघ. नाही जे हा तू तुझ्याकडे जाऊ बसली.
हे मुंग्याला कसं करू सांग?
मुंग्या आल्या.
त्या डब्याला अजून मुंग्या
आय,
मागीच लागल्या उद्या म्हणून.
काय आहे ते हे? खरंच ही आता एक दिवस मग हो हो येतो दादा, येतो येतो. तुम्हाला सांगूनच येतो नाही यायला काय.
म्हणजे हे
बरं मग दादा, वॉचिंग कमी झाली आहे, मग लाईव्ह बंद करते. हा, एक झाली वॉचिंग.
सारखं
काय आहे हे?
अगं मुंग्या लागल्या, किती हुशार आहे मुंग्या बघ.
चिक्की आहे हे. बाय दादा.
अनो ह्या खोबराला मुंग्या लागल्या का नो? त्या खायाच्या खोबराला मुंग्या
हा ताई, शेवटपर्यंत साथ देतो, नका टेन्शन घेऊ.
तवा आणलेले का?
हो दादा, मी तेच तर म्हणते विजयला. माऊली दादा आहेत बघ एक आणि सृष्टी आणि आता कोणा कोण नाही बाबा, एवढे दोघंच हो तुम्ही जे सारखं माझ्या लाईव्हला येत आहो दादा.
केलं बघ.
आहे नाही विजय?
ताप देतात
केलं बघ ताई.
हम्म, ताई दादा तुम्हाला सब केलं म्हणून बघा विजयनं. पण ताई मी माझ्याच टेन्शनमध्ये आहे, तुम्हाला माहिती आहे ताई. हो दादा, मला माहित आहे, म्हणूनच तर मी काही म्हणणार गेले तुम्हाला. तुमच्या मागे दुसरंच टेन्शन लागले. आम्हाला बी कळतंय तुम्हाला उगं परेशान करलाय व्हिडिओ हाईड करून हे करून. माऊली दादा फ्रेंड झाले. सृष्टी तू बी कर माऊली दादाला. कुठे गेली ती ना? तुझ्याकडे आली आहे का?
हम्म.
सृष्टीला म्हण. मी आईच्या फोनवरून करते, थांबा. चिंता करू नका, मी करते. विजय दादा केले का सब मला? धन्यवाद दादा. हो केला दादा. माझ्या अं, कोणता तर व्हिडिओ बघून कमेंट करा, म्हणजे मी त्या कमेंटवरून मी तुमच्या फोनला येऊन सनी आईच्या फोनवरून करते. आईच्या फोनला कोणाचे नाही तर.
मी बघत जाते त्यांचं एवढं काय नाही.
हम्म शॉर्ट व्हिडिओ घातले त्या त्यांनी.
त्याच काय बी दिसलं की मी तिथं ते मला दिसायलंय माझं म्हणजे दिसलं की मी करते काय.
तुमच्या इन्स्टाला बी अं, आईच्या आईच्या मोबाईलमध्ये बी इन्स्टा आहे, तर त्याला बी तुम्ही सब त्याला तिथं बी फॉलो केले आई तुम्हाला.
ते महादेव दादा ते
महादेव दादा आहे, तुम्ही हा सगळे सब केले. विजय दादा केले का सब मला म्हणून? हो दादा, केलं केलं केलं.
पुण्याचं पाप पहिलं त्यांनी मदत करतो ते मग
हम्म अरे चांगलं जोमात लाईव्ह घेऊन आले ते, मधीच हे केल्यात लोक.
सांगते का चांगल्या
हा, काय तर करत्यात उगा मधीच अडचण आणत्यात. बाय दादा, बाय. ओके ओके, बाय दादा, बाय.
येवले येऊ सृष्टी. सृष्टी येवले येऊ.
कशाला रे?
आणि खोबर ठेवून ठेवून खोबराला मुंग्या लागल्या का?
मग खोबर खराब झाले की कसं आहे?
हा,
नाही, खराब तर झाली नाही ते करंजाचं खोबर.
बंद करतात की काय? होय हो दादा, वॉचिंग कमी झाली की आता, आणि तेवढं बॅलन्स बी तर पाहिजे की दा. विजय घेऊन आलाय बघा लाईव्ह तुमचा.
याच्यासारखीच गाडी चलित आहे दुखू दुखू दुखू.
करा बंद केली वॉचिंग. होय हो दादा, धन्यवाद दादा. दादा सपोर्ट केली बघा, तेव्हा का सृष्टीने सपोर्ट केलं म्हण बघा तुम्हाला. तिला बी सपोर्ट करा दादा, ती करते बघा तुम्हाला भरपूर सपोर्ट करते. सृष्टी आणि तुम्ही दोघंच हाव जे सपोर्ट करणारे बघा. तेव्हा का अठरा झाले बघा सबस्क्रायबर तुमचे.
कुठे ठेवू की खोबराला रे मुंग्या मुंग्या उद्या दिवसा.
सुट्टी ताई धन्यवाद बाळा. सुट्टी ए सुट्टी
बघू ते जरा दिवसा तू का कर.
दिवसा बघतो.
करू ताई त्याच
सध्या इथं पलंगावर ठेवू.
करतो रिटर्न मी. हो दादा.
कधी सकाळी करणार होते करंजे तिथे टाइम मिळणार नाही आम्हाला.
नव्वद पर्सेंट झालं.
होय, सकाळी का करणार आहे?
बाय.